हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे आणि आजच्या सुरुवातीच्या ब्लॉगपासून मी तुम्हाला आज केकचंच दाखवत आहे सगळं. तर खूप छान असा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि राजचा थोडासा ना व्हिडिओ आहे माझ्याकडे, म्हणजे 1-2 वर्षाच्या अगोदरचा, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तो 1 ते 2 वर्षाचा अगोदरचा आहे की गेल्या वर्षीचा, हे तुम्ही जर ओळखू शकत असाल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान अशा गप्पा राजने या व्हिडिओमध्ये मारलेल्या आहेत. तर फॅमिली, मस्त असं व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही म्हणत असाल अगोदर हे केकचं वगैरे काय दाखवत आहे, हे तुम्हाला लक्षात आलंच नसेल तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे जेव्हा माझे केकचे क्लास वगैरे असतात ना, तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मी होममेड केकचे क्लास घेत असते. म्हणजे बायकांच्या बॅच तयार करून 5-7 वगैरे असं बॅच तयार करून मी होममेड केकचे क्लास घेत असते. ओन्ली आईस केकचे क्लास आपल्याकडे असतात. तर तसेच काही बॅचच्या वेळेसचे शॉर्ट शॉर्ट थोडेसे व्हिडिओज मी घेऊन ठेवले होते आणि ते तुमच्यासोबत मला शेअर करायचे होते की मी क्लास कसा घेते, कसा क्लास वगैरे असतो, त्यामध्ये केक कसा कसा शिकवतो, कोणता केक असतो, हे तुम्हाला अशी सुंदर सुंदर केकची माहिती द्यायची होती. तर खूप सुंदर असा केक इथे बेस रेडी केलेला आहे मी. तर फॅमिली, आपल्या केकमध्ये ना आपण खूप सारी माहिती देत असतो आणि खूप सारी डिटेल वगैरे देत असतो. कमी साहित्यामध्ये तुम्ही केक कसा बनवायचा, केक क्लास कसा घ्यायचा, हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या केक क्लासमध्ये घेतच असतो. तर हा केक क्लासमधला रसमलाई केक तुम्हाला दाखवला आणि त्यानंतर हा जो आहे ना माझ्या क्लायंटने केलेला हा केक होता, त्यांनीच डेकोरेट वगैरे करत होते, त्यामध्ये मी त्यांना थोडीशीच हेल्प करत होती. तर 7 केक आपण आपल्या क्लासमध्ये घेत असतो आणि हे जे आहेत ना इथे खूप सुंदर असे केक त्यांनी रेडी केलेले आहेत. आपण आपल्या क्लासमध्ये खूप सारी माहिती देतच असतो, पण नंतर ना त्यांना स्वतःहून करता यावं इतकं परफेक्टलीपणे आपण एक दिवसामध्ये त्यांना परफेक्ट करत असतो. तर मस्त असे आमची बॅच असते, ते पण 1 ते 2 दिवसाची आपण बॅच ठेवत असतो आणि 1 ते 2 दिवसामध्येच तुम्हाला एकदम परफेक्टली पद्धतीने शिकवलं जातं आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही घरीही करू शकतो तशी पद्धत आपल्याकडे शिकवली जाते. तर बघू शकतो हे फर्स्ट डे होता आणि हा वाला जो होता तो आमचा सेकंड केक होता. तर बघू शकतो किती सुंदर इथे त्यांनी डिझाईन काढलेली आहे. त्यांना मी 1 ते 2 वेळेस शिकवलं होतं, तर त्यांनी आपोआप पूर्ण एकदम सुंदर अशी डिझाईन काढलेली होती. तर प्रत्येक बॅचमधला मी थोडं थोडंसं इथे व्हिडिओज घेतलेला होता, जास्त काही शूट नाही करू शकत मी. जेव्हा क्लास वगैरे असतात तर असे स्टुडंट माझे एकदम सोपे आणि छान असे पद्धतीने असे केक बनवतात. तर हे केक कसे वाटतात स्टुडंटनी आणि मी बनवलेले आहे, तर मी थोडीशी त्यांना हेल्प केली होती, पण सर्व काही मेहनत तर त्यांचीच आहे. एक दिवसामध्ये केलेला क्लास हा कसा वाटतो कमी. तर माझ्याकडे छोटासाच व्हिडिओ होता, त्यामुळे मी जास्त काही व्हॉइस ओव्हर नाही करू शकले. त्यामुळे पूजा लाईफस्टाईल वर्किंग ब्लॉगला कनेक्ट राहा आणि असे छान छान व्हिडिओज पाहत राहा.
पुढे माझ्या आणि राजच्या थोड्याशा गप्पा आहेत, ते बघा नक्की कशा वाटतात. काय करायलास तू?
मी काम.
काम करायलास? काय काम करायलास? स्कूलमधून आलास आता? आणि हा अवतार कसला केलाय?
हे उतर उतर.
हां? अच्छा, झालं केचा? कोण केले?
मीच करत.
का बरं केलं वाचो?
करत.
गुड बॉय नाही तुम्ही? नाही?
हाय.
अभ्यास केला शाळेत आज?
करे.
काय काय?
हा?
काय काय अभ्यास केला?
3.
3.
1.
1.
4.
4.
5.
5.
6.
6.
4.
उलटी उजळणी म्हणायलास? उलटी 1 2 3 4 असते का? असं उलटं म्हणतात.
उलटी.
गुड बॉय नाही राज. नाही या.
Good bye.
नाही या.
हाय.
तुझं नाव काय?
माझं नाव राज.
राज. स्कूलमध्ये काय तुझं नाव?
सुमती बटका.
<laughs> लाडाला आला ना राज, कधी पण नाव वगैरे विचारलं ना असं सांगत असतो. जास्त लाडात आलास मग या काठीने असं मारावं लागतं राजला, मग व्यवस्थित नाव सांगतो राज, है ना? तुझं नाव सांग पटकन, चल.
माझं नाव इपू.
तुझं नाव काय?
माझं नाव इपू.
इपूल. पप्पाचं नाव?
पप्पाचं नाव विकास.
विकास. दाता कुठे गेले तुझे?
दाती फुगेले.
भूर गेले फिरायला. राज, तू दात कुठे गेले? दात दाखव.
फू.
ई <laughs> बाहेर कुठे गेले भूर?
फुगेले.
भूल कुठं? स्कूलला गेले का त्याच्या घरी गेले?
तुझ्या घरी गेले.
त्याच्या घरी गेले. तुम्ही तुमच्या घरी आले? फिरायला गेले दात? कधी येते वापस?
उद्या.
बोचले दात. दातच नाही येत राजला. चॉकलेट खाऊन पूर्ण दात खराब झाले.
इथं.
<laughs> गुड बॉय नाही राज आता. चॉकलेट खायला लागलाय, खूप सतवायला लागलाय. मोठा होईल तसा खूप सतवायला राज, है ना राज? हां, गुड बॉय ना तुम्ही? नाही नाही, लाडात येईल आज, है ना? खूप दिवसांनी मम्मा ब्लॉग बनवते, त्याच्यामुळे जास्त लाडात येईल. फर्स्ट टाइम खूप दिवसांनी असं व्हिडिओमध्ये वगैरे बघतो.
आपण
<laughs>